हाय, हॅलो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. हा मी व्हॉइस ओव्हर सकाळी करते, त्यामुळं गुड मॉर्निंगच म्हणेल. तर 12:30 वाजता मी आली आणि आज आहे भोगीचा दिवस. तर सकाळची सर्व कामं आवरून, भोगीच्या भाकरी वगैरे आवरून मी आले. आज माझा मेहंदीचा क्लास होता. तर ही अशा मी डिझाईन काढले, तर खूप सारं इम्प्रूव्ह झाले माझ्याकडून आणि मॅडमनी माझ्या करूनही घेतली. त्यानंतर 2:30 वाजता रिटर्न गेले मी, कारण उद्या संक्रांत असल्यामुळं मला थोडीशी तयारीही करायची होती आणि ब्लाऊजही द्यायचं होतं. तर परत रिटर्न मी आली आणि इथं माझी तयारी चालू आहे. मला एका दिवसात 3 ब्लाऊज तयार करायचं होतं, संक्रांतीच्या सकाळी मला द्यायचं होतं. तर म्हणून क्लासमधून येतानाच जे मला उद्याचं सामान लागणार होतं ते मी येताना घेऊन आले. मला हे सर्व करण्यासाठी 3-3:30 वाजले होते आणि त्यानंतर मी पटापट सगळे तिन्ही हे ब्लाऊज इस्त्री करायला घेतले आणि अस्तर पण इस्त्री वगैरे करून घेतलं आणि एकाच कस्टमरचं होते, त्यामुळं पटपट पटपट अस्तर कटिंग करून घेतले आणि सिम्पलच होते ते, राऊंड गळ्याचे, प्रिन्स कटोरी होती. तर आमच्या इकडं 500 रुपये रेट आहे प्रिन्स कटोरीचं. तर तुमच्या इकडे किती रेट आहेत तर प्लीज मला कमेंट करा. आणि मला हे 3 ब्लाऊज तयार करायला आणि म्हटलं तर 10:15 वाजलेले आणि त्यानंतर सकाळचा स्वयंपाक असल्यामुळे तो मला संध्याकाळी करावा लागला नाही. आणि 10:15 वाजता जेवण वगैरे झाल्यानंतर आधीचं जे शिल्लक आहे ते बांधून वगैरे ठेवलं आणि उरलेली भांडी वगैरे घासून टाकले, कारण आपल्याला ते खरकाटंसुद्धा बघायचं नसतं. त्यामुळं असा माझा दिवस होता, पूर्ण एकदम बिझी जातो. आणि खरं म्हटलं तर ज्या दिवशी काम नाही केलं त्या दिवशी बरोबर माझी एवढं छान फील होत नाही, पण दिवसभर बिझी राहिलं ना की संध्याकाळी झोप इतकी छान लागते आणि मनाला तर एवढं भारी वाटतं की बस काय सांगायलाच नको. आणि उद्यासाठी मला परत अजून डाळीची वगैरे निवड वगैरे करून ठेवायची होती. म्हणजे मला झोपायला 11:30 वाजलेले आणि त्यानंतर सकाळी लवकर कामं आवरली आणि मी काय तो शूट घेतला नाही, कारण मला अजून थोडीशी कामं होती. कारण आमचं 21 ते 22 तारखेला ॲन्युअल डे असल्यामुळं मला खूप सारी कामं होती. तर परत आणि सकाळी उठून सगळी कामं आवरून आणि संक्रांत असल्यामुळं जरा मॅडमनीही सुट्टी दिली होती आणि मलाही क्लासला सुट्टी होती, पण मॅडमला भेटायला जायचं होतं मला. आणि संक्रांतीला पिवळी साडी नेसायची नव्हती, पण मीच तीच चुकी केली आणि मला माहीत नव्हतं, नसल्यामुळं मी पिवळी साडी नेसली आणि मॅडमकडे गेली. मॅडम म्हटले, अगं पिवळी साडी नेसायची नव्हती आणि तू नेसलीस, पण जाऊ दे म्हटलं, लक्षात नाही राहिली, त्यामुळे पिवळी साडी वगैरे पण नेसलेली. परत तिथून मॅडमनी मला छान गाजराचा हलवा वगैरे दिला होता खायला. मॅडमच्या बहिणीचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळं मी सहज असं गेले होते भेटायला, मॅडमला गेले होते आणि ते एकात दोन कामं झाले. त्यानंतर मम्मीने बोलवलेलं हळदी कुंकवासाठी आणि मम्मीकडे पण जाऊन आले आणि मम्मीने मला पट्ट दिशी नवीन साडी दिली, ते हे साडी घेऊन बदल म्हणून. तर हा असा माझा दिनक्रम होता भोगीचा आणि संक्रांतीचा. बाय.